यासाठीच आश्रमव्यवस्था पूर्वजांची उत्तम प्रथा. आरंभी मिळे धर्माची संथा, पुढे जीवन धर्ममय. मानव पशु योनीतूनी आला, नराचा नारायण होणे त्याला. यासाठी संस्कार देऊनी सावरिला क्रमाक्रमाने. मानवाकडोनी जे जे घडते ते ते बरे वाईट दोन्ही होते. त्यातूनी निवडावे लागते पापपुण्य. त्याचे सुधारोनी आचरण द्यावे लागते नवे वळण. जेणे आपुले करील उद्धरण इतरा सहायक होऊनी. यासाठी धर्मे नेमिले संस्कार, आश्रम गोविले जीवनी चार. आयुष्य कल्पूनी वर्षे शंभर विभागिले ते उन्नतीस्तव. मानव जीवनी करिता पदार्पण ब्रह्मचर्याश्रम लागे जाण. जो सर्व आश्रमांचे मूलस्थान पाया म्हणावा जीवनाचा. ज्याचा ब्रह्मचर्याश्रम साधला त्याचा पुढील काळ सुखी गेला. मग प्रत्येक आश्रम त्याला उत्कर्षदायी होतसे. या ब्रह्मचर्याश्रमाचे साधन चाले गर्भधारणेपासून. पोटातची असता जीव पडोन जतन करावा संस्कारे. संस्कार दुष्परिणामकारी न पडावे आतील गर्भावरी. म्हणोनी माता पित्यांनी सदाचारी राहावे सद्भावे. न करावे अश्लील भाषण, न बघावे दृश्यहीन, न राहावे व्यसनाधीन, दुर्गुणी अन्न न खावे. आहार विहार सात्विक पूर्ण, उत्तम गुणी चिंतन वाचन, न ऐकावे शृंगार गायन गर्भवतीस घेऊनी. येथोनी पाहिजे जतन केले, पुढे मूल जन्मासी आले, तेव्हापासून संस्कार घडले पाहिजेत सत्कर्मांचे. घरी पुत्ररत्न जन्मले, काही दिवस त्याचे कौतुक केले, परिजन पुढे पाहू लागले कर्तव्य तयाचे. मुलगा काय खेळणे खेळतो, काय बघतो, कोठे जातो, कैसा बोलतो, चालतो, गातो, पाहती जन. मुलास जैसे कळू लागले तैसे त्यास सांभाळणे अवश्य झाले. त्याचे समोर न पाहिजे बोलिले दुर्विषय कोणी. त्यावरी उत्तम संस्कार घडावे म्हणोनीच व्रतबंधादी बरवे शिकवावे, पाठ करोनी घ्यावे उत्तम विषय. मग जो तो त्यासी म्हणे, काय रे केले की नाही वाचणे, कैसा फिरतोसी राने वने वेड्या पिशासारिखा. तुझ नाही दिले का संस्कार, घडावया सद्गुणी व्यवहार. काय करीती पालक चतुर, लक्ष नाही तुझ्यावरी. सांगितली नाही का स्नानसंध्या, स्मरावयासी जगद्वंद्या. नमस्कारिले नाहीस का प्रतिपाद्या, सकाळी सायंकाळी जाऊनी. मग का फिरतोसी रानावना, कैसा होशील शहाणा. उपदेश देती ऐसा सद्गुणा, वाढवाया जन थोर. घडावया उत्तम संस्कार, मायबाप शिकविती सदाचार. व्हावया उत्तम गुणी चतुर मोठेपणी. आठ वर्षाचे आतची त्याला पाहिजे उपनयन संस्कार केला. तोही नको रूढीचा बांधला, नाटक नुसते बटूचे. उपनयन म्हणजे विद्येचे व्रत, ब्रह्मचर्याश्रमाची सुरुवात. गुरुजवळी करणे समर्पित, जीवन त्याचे घडवावया. तोही गुरु असावा ब्रह्मचारी अथवा वानप्रस्थ तरी, त्याने घ्यावी काळजी पुरी मुलांची या ब्रह्मचर्याची. त्याचे राहणे खाणे पिणे, खेळ खेळणे ग्रंथ वाचणे, लक्ष ठेवावे आचार्याने मनोरंजनादिकांवरी.
जरा चुकलिया चुकतची जाते, मग सावरेना काही केल्या ते. इंद्रिया वळण जैसे लागते तैसेची होते जन्मभरी. म्हणूनी गुरु आश्रमी नियम, प्रत्येक आचरणी संयम, छात्रालयी हीच उत्तम दृष्टी असावी सर्वत्र. मुलगा अभ्यासा लागला की सात्विक खाणे असावे त्याला. खारट आंबट तिखट मसाला देऊ नये भोजनी. चमचमीत चुरचुरीत अतिमधुर तळीव पदार्थ अथवा रुक्ष कृत्रिम मिश्रित भोजनासी न द्यावे. साधे ताजे अन्न द्यावे. वेळेवरी झोपवावे जागवावे. झोपता जागता जवळी नसावे स्पर्शणारे कोणी.